आता पाहत आहेत 0 लाईक.
हो रे बाबा.
लाईव्ह श च श म कॅ श आ स थे प 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
<laughs>
56 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती शुभ संध्या. पाऊस पडला का रे भाऊ? ए मा दार लाव.
1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. टॉप लाईक श चॅट पर्याय न श कॅ म कॅ श आ स थे 1 1 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक. टॉप लाईक श सटन ड्रेसअप्स नियंत्रक.
रुपाताई नमस्कार.
नमस्कार दिलीप दादा बटन.
नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे रुपाताई तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस आहे का तिकडे नाशिकलं?
हे @RupaSatinDressUps नियंत्रक. शुभ संध्याकाळ दादा बटन.
शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ रुपाताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लवकर जेवण झाले हो ताई पाण्या पावसामुळं.
हे @RupaSatinDressUps नियंत्रक यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो रुपाताई.
हे @SandeepRaje55 नियंत्रक.
साडू नमस्कार.
रामराम साडू बटन.
वा, माझी बहीण पण आल्या मोठ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि आमचे साडू म्हणजे संदीप दादा आलेले आहेत. दोघांचं मी माझ्या लाईव्ह वरती खूप खूप स्वागत करत आहे.
2 @SandeepRaje55 नियंत्रक. Trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you साडू सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. बरं रुपाताई आणि संदीप साडू, तुमचा चहा झालेला आहे का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 @SanjayKshirsagar dash Z1N नमस्कार बटन.
आणि संजय दादा पण आलेले आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिघांचं पण खूप खूप स्वागत आहे.
3 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. खूप पाऊस सकाळपासून चालू आहे बटन.
बाबा आमच्याकडे तर ढगाळचे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे काही काही लोकांच्या शेतामध्ये खूप पाणी तुंबले तुंबले.
हे @संदीपराजे55 नियंत्रक. झाले का जेवण बटन.
अरे बाबा आमचे लवकरच जेवण होऊन गेले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय सांगता तुम्ही?
2 @SanjayKshirsagar-Z1M like button.
धन्यवाद. आमचे वास्तव फिल्म मधले संजू बाबा आलेले आहे, म्हणजे आपले संजय क्षीरसागर दादा आलेले बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि आमचे साडू संदीप दादा आणि रुपाताई आमच्या मोठ्या बहीण, ह्या तिघ
@SanjayKshirsagar-Z1M जेवण झाले का बटन.
हो, ह्या तिन्ही अतिथींचं आपल्या लाईव्ह वरती आपण स्वागत करत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. हो दादा, चहा झाला. तीन पूर्णविरामचिन्ह तुमचा झाला का चहा बटन.
हो का? <chuckles> अरे बाबा आमचं जेवणच होऊन गेलं रुपाताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी चहा एकलाच घेऊन टाकत असतो दुपारच्या.
हे @SanjayKshirsagar-Z1M Rupatai button.
Rupatai नमस्कार तावा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संजय दादा, तुमच्या नावाचा कोण कोणी गैरफायदा गेलं जायला आपल्याला भांडण लागू.
बॉट मेसेज तक्रार या चॅनलवरील वापरकर्ता वापरकर्त्याला कालबाह्य नियंत्रक म्हणून बॉट ने अधिक बटन बटन 7 you 2 @SanjayKshirsagar-Z1M like केले आहे बटन.
धन्यवाद.
2 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. इकडे सगळं पाणीच पाणी बटन.
हो.
हे @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
<chuckles>
संजय दादा नमस्कार बटन.
संजय दादा नमस्कार रुपाताई म्हणतात.
हे @SanjayKshirsagar-Z1M Rupatai live बंद केली का बटन.
नाही, चालू आहे, चालू आहे. रुपाताईंची लाईव्ह 8 वाजता असते. 8 किंवा 7ला आपण परवा होती बाबा.
@रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. लाईक डन दादा बटन.
धन्यवाद ताई.
हे @संदीपराजे55 नियंत्रक. दिलीप भाऊ, माझा ब्लू काढून घ्या.
नाही हो, नाही, राहू द्या.
फक्त दोन तीन लोकांकडे ठेवा. काही अडचण नाही बटन.
नाही नाही, राहू द्या संदीप दादा, राहू द्या साडू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचा ब्लू असू द्या सर्वांचा, माझ्याकडे काही हरकत नाहीये.
3 @संदीपराजे55 नियंत्रक. Hand purple blue peace hand purple blue peace hand purple blue peace बटन.
मी कोण ठेवलो आपल्या ओळखीच्या लोकांकडे ठेवत असतो मी. कारण की का आपल्यातल्या आपल्या तसंच जुलाल लागून जात असतो तो.
सक्रिय करण्यासाठी 3 @संदीपराजे55 नियंत्रक. Planet orange purple green planet orange 3 @स्वादास्वाद recipe like done button.
Thank you Sandeep दादा, thank you. धन्यवाद ताई, खूप खूप स्वागत आहे साधू असा रेसिपी ताई तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे हो, त्या ताईंचं नाव मी विसरलोच गड्या.
@SanjayKshirsagar-Z1M नियंत्रक. लाईक करा, कॉमेंट करा आणि सुपर चॅट करा बटन.
लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही दादा, मोनू झालं नाही आपलं चॅनल संजय दादा.
2 @स्वादास्वाद रेसिपी नमस्कार दादा बटन.
नमस्कार ताई, नमस्कार ताई, कशा आहात ताई तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण वगैरे?
ॲट.
3 @स्वादास्वाद रेसिपी. कसे आहात दादा? बटन.
मी ठीक आहे ताई.
3 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. आता 10-12 दिवस नाही घेतली, दिवाळीची गडबड सगळी तीन पूर्णविरामचिन्ह परवा घेतली होती संजय दादा. बटन.
हो, परवाच म्हटलो मग मी पण.
हे @स्वादास्वाद रेसिपी. दादा, माझं नाव पुष्पा आहे.
हा पुष्पाताई, मी विसरलो होतो खरंच.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा पुष्पाताई, खरं बरं का, विसरलोच होतो मी. आणि आपले सर्व मेंबरचं मी खूप खूप स्वागत करतोय.
3 @संजय Kshirsagar-ZM नियंत्रक. ओके रुपाताई.
ओके रुपाताई.
बटन. 2 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. पुष्पा ताई नमस्कार बटन.
पुष्पाताई नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपाताई म्हणतात
हे @संजय Kshirsagar-ZM नियंत्रक. तोपर्यंत मला सुपर चॅट करा. फेस ब्लू smiling face blue smiling button.
तोपर्यंत मला सुपर chat करा, संजय दादा असतात.
2 @संजय Kshirsagar-ZM नियंत्रक. पुष्पाताई बटन.
पुष्पाताई नमस्कार, संजय दादा म्हणतात.
सक्रिय करण्यात 2 @स्वादास्वाद रेसिपी. काही हरकत नाही दादा. बटन.
काही हरकत नाही दादा, पुष्पाताई म्हणतात thank you ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 @स्वादास्वाद रेसिपी. संजय दादा नमस्कार.
संजय दादा नमस्कार, पुष्पाताई म्हणतात.
बटन. सक्रिय कर 3 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
आणि रुपाताई म्हणतात हॅलो म्हणतात रुपाताई.
यांनी हॅलो म्हटले. बटन.
हॅलो रुपाताई.
हे @स्वादास्वाद रेसिपी. रुपाताई नमस्कार.
रुपाताई नमस्कार, पुष्पाताई म्हणतात.
बटन. सक्रिय कर 3 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. पर्सन टर्कोइज वेविंग पर्सन टर्कोइज वेविंग बटन.
आता हँडलच दाखवते. रुपाताई सपोर्टिंग कमेंट करतात आपल्या.
हे @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
आणि
Body blue raised arms body blue raised arms.
thank you, thank you.
हे @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
आणि आपले साडू पण आहे लाईनवरती.
Face red heart shape face red heart shape button.
Sanjay दादा पण आहे, सगळेच आहे.
हे @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
का सुगंध येतो अगरबत्तीमधून, सुगंध दरवळत आहे, तसे तसे आपली YouTube family लाईव्हवरती येत आहे. जसा सुगंधाचा श्वास तसा आमच्या यूट्यूब फॅमिलीचा मनामनात विश्वास आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हे बटन.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद रुपाताई.
सक्रिय कर @स्वादास्वाद रेसिपी. Hand green crystal ball hand green crystal ball hand green crystal ball hand green crystal.
आणि पुष्पाताईंनी supporting comment पाठवलेली आहे. <laughs>
3 @रुपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक.
आणि रुपाताई म्हणते विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
धन्यवाद रुपाताई.
हे @स्वादास्वाद रेसिपी.
आणि पुष्पाताईंनी एक काहीतरी चिन्ह पाठवलेले आहे.
Hand purple blue peace hand purple blue peace hand purple blue peace.
धन्यवाद पुष्पाताई.
3 @स्वादास्वाद recipe. Hand purple blue peace hand purple blue peace hand purple blue peace.
आणि आपल्या पुष्पाताई supporting comment करतायत. धन्यवाद ताई, धन्यवाद.
3 @स्वादास्वाद recipe.
<clears throat> आणि शाबासकी पाठवलेली आहे आपल्या पुष्पाताईंनी.
Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow. 3 @Rupsatan ड्रेसअप्स नियंत्रक. दिलीप दादा एखाद गाणं होऊन जाऊ दे बटन.
ओके ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार, एक वार पांडुरंगा तुझाची आधार. भवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार, एक वार पांडुरंगा तुझाची आधार. जन्म जन्मी कैसा जो वेगळा. थांबा ताई, दुसरं गाणं म्हणतो. दुसरं. वार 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 कर मी येतो तुझ्या दारी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या ये घरी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या ये घरी. हीन कुर कुंभार नाही नाम्यावानी थोर, जशी तुकोबाची थोर कधी नाही बरोबर. भक्त एकनाथ येती जाती एक माघारी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या ये घरी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या.
हे. @SanjayKshirsagar-Z1M नियंत्रक. Face blue three eyes.
Thank you Sanjay दादा. आणि triple हसतात Sanjay दादा.
Face blue three eyes. @SanjayKshirsagar-Z1M नियंत्रक. लाईक करा, कॉमेंट करा बटन.
लाईक करा, कमेंट करा संजय दादा म्हणतात.
2 @स्वादास्वाद रेसिपी. संजय दादा चहासाठी धन्यवाद बटन.
संजय दादा चहासाठी धन्यवाद.
सक्रिय 3 @स्वादास्वाद recipe planet orange purple green Planet orange.
Thank you, thank you.
@Rupsatan dress-ups नियंत्रक. मस्त button.
Thank you ताई.
हे. @संदीपराजे55 नियंत्रक. दादा, तुमचा तो नंबर व्हॉट्सएप आहे का बटन.
हो, व्हॉट्सअपच आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> संदीप दादा.
हे. @Rupsatan dress-ups नियंत्रक बटन.
आणि खूप सारे सपोर्ट करतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संदीप दादा असेल, संजय दादा असेल आणि आपल्या रुपाताई, म्हणजे दोन दोन रुपाताई आहे. एक रुपाताई जगताप रेसिपी काय नाव आहे त्यांच्या चॅनलचं, आणि ह्या आपल्या रुपाताई. ह्या रुपाताईंना मी खूप वर्षापासून ओळखतोय. <laughs> खूप भारी ट्विस्ट माझ्या भाग्यामध्ये आलं की खरे एकदम भारी ट्विस्ट, डबल ट्विस्ट माझ्या बरोबर झालेलं आहे हे. म्हणजे मला एकाच नावाच्या दोन दोन बहिणी मिळाल्या आणि साडू संदीप दादा आणि संजय भाऊ आणि आपले सतीश गुरुजी, आपले जेवढे काही यूट्यूब फॅमिली आहेत तेवढे मला कधी विसरणार नाहीच.
@स्वादास्वाद रेसिपी.
आणि जगदीश दादा देवकर.
एकच नंबर दिलीप दादा, खूप छान.
Thank you, thank you. आणि आपल्या पुष्पाताई नवीन जुडलेले आहे. माऊली दादांच्या लाईव्ह पासून पण त्यांना मी ओळखतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3. @SandeepRaje55 नियंत्रक. खूप छान. Button.
Thank you.
@SandeepRaje55 नियंत्रक. बटन. @स्वादास्वाद रेसिपी. संदीप दादा नमस्कार.
संदीप दादा नमस्कार पुष्पाताई म्हणतात.
3. @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. खूपच छान. बटन.
Thank you ताई.
हे @रूपसाटन
का हो ताई, माझी काही कॉमेडी चुकते का? मी असं जोक सांगण्याचा प्रयत्न करतोय, मोडका तोडका हो. <laughs> येतात बरोबर व्ह्यू येतात मला आणि सबस्क्राईब पण भेटून जातात.
डबल टॅप.
शॉर्ट व्हिडिओमध्ये जोक्स बनवतो मी ते, तर तुम्ही ऐकता का ते जोक?
हे @स्वादास्वाद recipe. Wash hands.
Thank you, thank you.
Wash hand. 3. @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. बटन. सक्रिय करणे. हे @संदीपराजे55 नियंत्रक. नमस्कार. बटन.
नमस्कार म्हणतात संदीप दादा. आ
@हे @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. बटन. हे @स्वादास्वाद recipe. Wash hands.
Thank you पुष्पाताई.
Hands. 3. @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. खूप छान आवाज दादा.
Thank you ताई.
हे
आणि आपल्या येवल्याचे गोरक्षनाथ दादा पण येत असतात. बरेचसे काही नवीन नवीन मित्र भेटले, जुने पण मित्र भेटलात मला, खूप सपोर्ट करतातच.
सक्रिय कर. हे @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. Planet orange.
Thank you, thank you.
Planet orange. हे @रूपसाटन ड्रेसअप्स
आणि आपले चिखलीचे मनोज दादा, विकास दादा.
स्माइल पॉप. हे @स्वादास्वाद recipe. You got this.
Thank you, thank you.
You got this. You. @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. राम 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 राम.
अरे रुपाताई म्हणतात राम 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 राम. धन्यवाद रुपाताई.
राम राम. हे @रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ रुपाताई म्हणतात. श्री स्वामी समर्थ.
हे @दीपक डी बॅक सिंग -H9E. Hello.
Hello, नमस्ते दीपक भैया, कैसे हो? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. ये चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
@रूपसाटन ड्रेसअप्स नियंत्रक. श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
हे @स्वादास्वाद recipe. Finger red number 1 finger red number.
ए पुष्पाताईंचे पण ब्लू देऊन ठेवावं लागेल.
मेस मेस त का ले च नियंत्रक वा नियंत्र बॉटम अधिक बटन व्यव बटन सा यू 3. @स्वादास्वाद रेसिपी. हो दादा, तुमचे शॉर्ट व्हिडिओ पण बघते मी. बटन.
मग मी कसं आहे ताई?
स्वादास्वाद रेसिपी आता तुमच्या चॅनलचा साधारण नियंत्रक आहे. 3. खाली अधिक चॅट ने क र श आ स प एक आता पाहत आहेत 7 लाईक 15 मिनिटे थ स अंग शॉर्ट कॅ कॅ श न चॅट बॉटम चॅट फी समुदाय चॅट बॉटम चॅट निवडले आहे टॉप निवडलं यूट्यूब चॅट पर्याय बटन श ला 3 ॲट स्वादास्वाद रेसिपी नियंत्रक middle yellow first red middle 3 at स्वादास्वाद recipe हो दादा तुमचे 3 लाईव्ह चॅटवर श ॲट स्वादास्वाद रेसिपी नियंत्रक खूप छान दादा button.
कसं असतं ताई? जेवढं होईल तेवढंच शक्य प्रयत्न करत असतो ताई. Thank you, thank you पुष्पाताई. Thank you ताई.
3 ॲट उडान इंडिया 2 अंडरस्कोर 0 नियंत्रक नमस्कार दादा बटन.
उडान दादा नमस्कार. हे आपले उडान दादा पण आले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
ॲट स्वादास्वाद रेसिपी नियंत्रक elbow bump elbow bump 3 at Udan India 2_0 नियंत्रक लाईक डन बटन.
Thank you, thank you. धन्यवाद दादा.
ॲट स्वादास्वाद रेसिपी नियंत्रक उद्यान दादा नमस्कार बटन.
उडान दादा नमस्कार पुष्पाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs>
3 चॅट पर्याय निर शे कॅप ॲट 3 ॲट उडान इंडिया 2_0 नियंत्रक स्वाद स्वाद जी नमस्ते बटन.
स्वाद स्वाद जी नमस्ते, स्वाद स्वाद जी नमस्ते म्हणतात आपले उडान इंडिया दादा म्हणजे पुष्पाताई त्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि रुपाताई पण आहे, संजय दादा आहे, संदीप दादा आहे. मला जेवढे मित्रमंडळी भेटले खूप छान भेटलात बरं का खरंच.
चॅट नि श कॅ म कॅ श आ स थ स 3 आता पाहत आहेत 8 लाईक स थेट स आणि श कॅप कॅ श नि ॲट उडान इंडिया 2_0 नियंत्रक ओके के पुष्पाताई बट ॲट उडान इंडिया 2_0 नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग face blue smiling button.
ओके, ओके पुष्पाताई. आणि आपले उडान दादा हसतात भो खूप छान.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खल्लास स्माईल.
ॲट उडान इंडिया 2_0 नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you उडान दादा supporting comment केल्याबद्दल.
Chat नि श कॅ म कॅ श आ थेट 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
आयत्या घरात घरोबा लक्ष्मीकांत बेर्डे यांनी चित्रपटामध्ये काम केलं होतं भावांनो.
17 मिनिटे 37 सेकंद टॉप फॅन्स बट थेट टॉप ॲट उडान ॲट ॲट 3 ॲट उडान इंडिया 2_0 नियंत्रक स्वाद स्वाद जी नमस् ॲट ॲट चॅट नि श कॅ म कॅ श आणि स थेट टॉप फॅन्स 17 मिनिटे टॉप ॲट ॲट
हे का झालं रे?
ॲट स्वादास्वाद रेसिपी नियंत्रण ॲटो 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 खाली चॅट निर शे कॅ माय कॅम री शॉ आणखी समाप्त बटन थेट 18 मिनिट टॉप फॅ थेट समाप्त आणखी शॉर्ट री कॅप माय कॅप शे खाली ॲटो खाली अधिक टिप्प चॅट.
नेटवर्क सोड काय नाही.
तुम्ही थेट आहात. समा बटन सक्रिय करण्यास थेट 18 मी टॉप फॅन 8 थेट समाप्त बटन थेट 18 मी टॉप फॅन थेट समाप्त. तुम ठीक आहे. यूट्यूब कॅम मा री शॉर्ट आणखी कॅमेरा माय कॅमेरा रिटर्न शॉर्ट आणखी.
हे काय सोड?